गेले आता, गेले आता कामाले. हे एक वेळचा कामाले गेले का असं मोकळं मोकळं लागते, असं फ्री लागते मस्त. कुठेही जाता येते आणि कुणासंगही बोलता येते. घरी असते ना तोपर्यंत कोणासंग बोलता नाही येत का कुठं जाता येत नाही, टोकत राहते. कोणासंग बोलतो, कोणासंग बोलतो, काय होय, कोण म्हणते, काय म्हणते रे, हा कुठं चालली, कुठं चालली, काय चालली, कोण होय, काय होय, बापा किती रोक टोक. चल बापा आता गेले, आता shantabaiच्या घरी जातो. गणपतीचं विसर्जन आहे तिच्या घरी, एकटीच काय काय करण बिचारी. जातो जराशी मदत करू लागतो आता, आजचे दिवस विसर्जन आहे, मग गणपती बाप्पा तर चाललेच आज. काय करून राहिली हो shantabai फोन मध्ये? भल्लीच पाहून राहिली. अमाय कांता ये. हो मी कांता. तू तर भल्लीच दचकली मला पाहून. फोन मध्ये भल्लीच मुंडका घालून टुक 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 करत होती. काय करतो बाप्पा फोन मध्ये? हा काय करून राहिली होती? नाही हो दचकले नाही, ये हिचा शोभाचा नंबर पाहत होती. शोभाचा नंबर. ये काय म्हणते, शोभाचा नंबर कायच्यासाठी? तिच्या नंबराची काय गरज पडली तुले? हा काय करतो तिच्या नंबराचं? फोन लावायचा आहे तर तुले दादाला लाव ना, आईले लाव. कांता आईचा फोन आला होता, आई संगत बोलली आता, आई संग बोलली आणि फोन ठेवला आणि शोभाचा नंबर पाहून राहिली. काऊन काय म्हणे आई? अहो शोभा गेली ना, तर शोभा गेली तर कालपासून शांतुल्या जेवला नाही, चुप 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 आहे म्हणते. आज जेवून नाही राहिला, डोकसं दुखते डोकसं दुखते असं म्हणते म्हणते. तर आई म्हणे का लाव म्हणे शोभाले फोन, आणि मन म्हणे तिले का विसरून जायचं र, येऊन जाय बापा येऊन जाय असं मन म्हणे तिले. तर म्हणून तिचा नंबर पाहून राहिली, तिले फोन लावतो का येऊन जाय बापा म्हणून. आईलाही समजत नाही तुलाही समजत नाही shantabai, काय विसरून जाय? तिले कोणी बोललं काय? शोभाले वहिनीले कोण बोललं? जाणून बुजून भल्ली साधी सीधी साधी सरळ वहिनी आहे ते, आणि तिलेच आपण बोललो टोचलं तिले तर आपल्याला त्रासून, आईले त्रासून किंवा शांतुल्या दादाला त्रासून ते चालली गेली माहेरी. तिची काहीच गलती नाही. हा उलट तर ती ना आपल्याला त्रास दिला, आपल्याला आईले दादाले सरायले त्रास दिला, आणि तिच्या त्रासाच्या आहे ना तेच गेली. आणि मग तिला काय फोन करतो? तुला समजत नाही, आई बी तशीच आणि तू बी तशीच आहे shantabai. तिला फोन करायची काय गरज आहे आता? फोन करून तिला बोलावायची, उलटी थेच शिरजोर होईल मग, उलटा चोर कोतवाल को डाटे. हा तुम्हालाच तर माही गरज आहे, तुम्हीच तर फोन करून बोलावल्या मला, अशी नाही म्हणून काय ते. त्याच्यापेक्षा हे धंदे सोड, आता गेली तर गेली जाऊ दे. तर दादा काय 2 दिवस उपाशी राहील ना, मग जेवण तू सवय लागन त्याला तर. हा काही फोन घेऊन लावू नको, काही नको ते. आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी कर चुपचाप, फोन लावायचा बंद कर. हा तिचा स्वभाव आहे तसा, तिचे संस्कार आपले स्वभाव आपले संस्कार वेगळे, तर तिच्या वागण्यानुसार वागण्यावरून आपण कोण तसंच वागावं म्हणतो असं आई ना मी म्हणतो बा, तात्याही तसंच म्हणते. हो राहू दे तिले, राहू दे, तिची चूक तिले समजन आणि तिच्या माहेरात जराशी तिची हेळसांड होईल तेव्हा ते अचानक येईल आणि डायरेक्ट येईन, तिच्या मनाने येऊ द्या तिले, तिच्या मनाने येईल हा, आणि तेव्हाच आपण तिले बोलू शकतो. मग shantabai समजून घेतो, तिच्या मनाने येईन का ते नाक घासत तर आपण तिले बोलू शकू, दादा तिले बोलू शकत. आणि तू फोन करशील ना तर तू मी दादा आई तिले बोलू नाही शकणार, म्हणून तिले फोन नको करू. हो हे गलती करूच नको. लागन तर दादाची तुले काळजी आहे, तर विसर्जन झालं म्हणजे आपण जाऊ आणि दादाला समजावून देऊ.
हो गड्या, तू ही गोष्ट तर 100% बरोबर आहे. आईले आईनं तात्याजी नसतं तर चढवलं तिले, तवाच ते चढली आहे एवढी एवढी बोलते. नाही तर दादा दादा बोलते तिले, दादाचं ऐकत नाही, दादाला दाबते ते. हा आई ना तात्याजी काहीच नाही बोलत. हो बरोबर आहे तुझं, नाही करत मी फोन. मी कायले तिच्या पाया लागू नाही काय फोन करून ये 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 ये, माया काय तसं पाणी चाललं. बरोबर आहे, बरं झालं आली तू, बरं झालं मला तिचा नंबर दिसला नाही, मी पाहतच होती मोबाईलमध्ये. नाही करत फोन. हो ना, राहिलं बाप्पाचं विसर्जन करायचं आणि तेच फोन लावत बसते. घेऊन करणं तयारी, आज विसर्जन करायला लागते ना, करणं तयारी केला स्वयंपाक गिपाक, मोदक गिदक बनवले? हो करतो आता, करतो आता. मी ना अंग पाय घर साफ केलं, अंग पाय धुतलं आणि चालली होती दुर्वा आणाले. 21 दुर्वा 21 माळ बनवतो ना, ते 21 दुर्वाच्या माळा बनवतो म्हणतो आज आता. तर चालली होती मी दुर्वा आणायला, तेवढ्यात आईचा फोन आला, फुलांना दुर्वा घेऊन येतो म्हणलं ताजं ताजं. असं. आणि स्वयंपाक स्वयंपाक केली, पाहुणचार करायला लागते ना गणपती बाप्पाचा आज, केली का? काय काय बनवली? आणि मोदक नाही बनवायचं आहे बा, स्वयंपाक बी व्हायचा आहे, मोदक बी व्हायचे आहे. मी जेमतेम अंग साफसफाई केली, अंग धुतली ना, आता दुर्वानं फुलांना चालली होती. चल आता मी करू लागतो स्वयंपाक, काय काय बनवायचं तर सांग. तू तर अशी बोलावशील नाही मला का चालू कांता मदतीले म्हणून, मग मी चालली. ये गेले श्रावणचे बाबा कामाले आणि मी इकडे आली. चाल म्हणलं एकटी आहे shantabai, मदत करू लागतो. गौरी राय तर करे तर काही गरज नाही पडे, आता दोघे जणी करून घेऊ पटकन. हो ठीक आहे मग जाय मग. होय अंदर, मी दुर्वा आणतो फुलं आणतो, तू जाय अंदर आणि भात मानून दे आणि वरण मानून दे. हो भात मानून देऊन वरण मानून देऊ, एका कुकरमध्ये मानून देतो. झालं, अजून काय करायचं आहे? अजून हे कोहडं ठेवलंय, कोहडं कापून घे, कोहळ्याची भाजी बनव आणि खीर बनव आणि कढी बनव आणि मोदकाचं सारण गिरण करून ठेवलाय, मोदक भरून तळणीचे मोदक करा लागते बस, आणि पुऱ्या. बरं ठीक आहे, मी तेवढं करतो तोपर्यंत येत असतो, मग समोरचं करू. हो जाय कर मग.
चला, टाइम नाही झाला पाहिजे आपल्याला तिकडे नदीवर जावाले विसर्जनासाठी. एकाच दिवशी महाप्रसाद आणि एकाच दिवशी विसर्जन असलं म्हणजे काहीच करावं लागते. हो सरपंच भाऊ, ते तर बरोबरच आहे. एकाच दिवशी महाप्रसाद आणि एकाच दिवशी त्याच दिवशी विसर्जन, टाइमच लागते. महाप्रसाद आलेच तर आपल्याला 4 वाजन, मग विसर्जनाला कधी जावं? मग तिकडे अंधार नाही झाला पाहिजे. आता आपण सामान सुमान तर आणलंच आहे सगळं कालच, फक्त आपल्याला स्वयंपाकाचा बंदोबस्त लावा लागते. आता पटापट स्वयंपाक करायला लागते आणि पटापट पंक्ता बसून उरकून द्यावं लागते आणि पटकन आपले गणपती बाप्पा घेऊन विसर्जन आले. गुड काय टाइम लागते का रामलाल भाऊ? आता एवढे जण माणसं हो, एवढ्याच बाया आहे, हा, जेवढे माणसं तेवढ्याच बरोबरीनं बाया आहे. लागा ना भाडबीड भाडबीड, हा काही बायाले बायाले पोया रांधाले लावून द्या, पीठ भिजवा पोया रांधा म्हणा पटपट. आणि एक जण एक दोघं जण भात वरून द्या, भात वरण वरून द्या आणि भाजी वरून द्या, बघारून द्या, झालं. 1-2 घंट्यात पुरं होऊन जाते. भाडबीड भिडा ना कायले 4 वाजते. अगा सीताराम, तोंडानं नाही होत, तोंडानं नाही होत, तोंडानं तर बनला म्हणला तू बनलं काय झालं काय? तोंडानं नाही होत, करा लागते, तसं केल्यानंच होते. मी काय तोंडानं करून राहिलो का? तोंड हलवतो काय मी? फक्त हातपाय बी हलवतो. चला पटपट विजय, चल रे.
गोल्या, धनंजय, रमेश, चला पटकन आपलं ते इडे खंदा आणि त्याची पूजा करा आणि ठेवा भात इथं. चला. हो बरोबर आहे, घ्या पटपट टिकास घ्या, पावडं घ्या आणि खंदा ते इळे आपले लंब्या लंब्या चुला, समजणार नाही लोकायले, लंब्या लंब्या चुला इळे म्हणजे त्याले खंदा आणि घ्या पटकन पूजा करा आणि घ्या पटकन ठेवा पटपट आणि गोट्याच्या त्या चुला गिला मांडा. चला पहिले बायाले तर बोलवा, बाया कोणी आहेच नाही नाही इथं, बाया आपापल्या घरी कामात असन, बायाले बोलवा, बायाले तयार करून ठेवा, पीठ भिजवाले पोळे लाटाले पटकन. हो मंडप बांधा लागन, एक दोघं पोरं व्हा पटकन मंडप बांधून द्या आणि घ्या बायाले, एक जण बायाले बोलवाले जा, बायाले सांगून द्या आणि दोघं तिघं मंडप बांधून घ्या. पालं इकून एक ते खंबे रोवून घ्या चार आणि चार आडवे 8 खंबे रोवून घ्या आणि इकून तिकून पालं टाकून घ्या, झालं. आणि पीठ भिजवाले लावून द्या बायाले. जा दोघं दोघं तिघं तिघं जा, व्हा निघा पटपट. अबे पद्या काऊन मंडपात नाही आला? आपला आता आज महाप्रसाद बी आहे, आपला आज विसर्जन करायला लागते, गणपती बाप्पाला निरोप द्यावा लागते आज. घरी काय करून राहिला तू? चल चल मंडपात कामी पड जरासा.
ते सरपंच भाऊ, मॅच त्याले मनाई केली, तो जातो म्हणे सकाळीच उठल्याबरोबर तो मंडपात जातो म्हणे. म्या त्याले मनाई केली, जाऊ दे म्हटलं, नको जाऊ म्हटलं.
काऊन तुम्ही काऊन मना केली त्याला, काऊन नाही येऊ दिलं? तुम्ही बी चला आता पोळ्या लाटाचे आहे, पीठ भिजून पटपट पटपट महाप्रसाद उरकला का पटकन आपले गणपती बाप्पा नेणं होते विसर्जनाले. चला पटपट चल बे पद्या.
सरपंच भाऊ, ते वर्गणी नाही दिली ना आम्ही, वर्गणी नाही दिली तर मग महाप्रसादाला काय येऊ?
दिल्ली वर्गणी दिल्ली, कोण म्हणते नाही दिल्ली? दिल्ली मी दिल्ली वर्गणी मी दिल्ली. हो दिल्ली ना शामराव भाऊ, दिल्ली तुम्ही वर्गणी तर दिल्ली तुम्ही.
मग सांगतही नाही व. वर्गणी दिली काही दिली काय दिली सांगत बी नाही घरी का म्या वर्गणी दिली म्हणून. मला वाटलं देवाचीच आहे बापा, सांगायला तर पाहिजे जरासा का हो बा म्या वर्गणी दिली म्हणून.
काय बाबा तुम्ही बी मला नाही सांगितलं, मला माहित नाही कधी दिली तुम्ही वर्गणी तर. अरे मी भुललो, मी विसरूनच गेलो. मी वर्गणी दिली आणि बस तिकूनच वावरात चालला गेलो होतो, तर विसरूनच गेलो होतो, घरी सांगायचंच राहिलो. दिली म्या गणपतीच्या चौथ्याच दिवशी मी वर्गणी दिली.
पाय चौथ्या दिवशी वर्गणी दिली आणि मला माहित नाही. मी कोचमत होती आरतीले बी जावाले ना प्रसाद बी घेवाले आणि महाप्रसादाले कशी जाऊ म्हणू. मी ह्या पोराले याले मना केली आज जावाले, मंडपात नाही जाऊ दिली.
चला झालं ना माहित आता, चला चला चल रे पद्या चल, तुम्ही चला आपल्या पीठ भिजून पोळ्या टाकायचे आहे पटपट.
हो येतो येतो सरपंच भाऊ, चला.
चल का शामराव भाऊ चल, बाया बोलवून घेऊ गावातल्या पट्टा पट्टा. हो चला ना.
पाय किती साधे आहे बाई सरपंच भाऊ. सरपंच असून, गावचे सरपंच असून जराही गर्व गुमान नाही आहे त्याले, घमंड नाही आहे त्याले. स्वतः बायाले बोलावून राहिले घरोघरी जाऊन पोया कराले. पाय बरं, अशी माणसं पाहिजे. आपल्या पदाचं जराही घमंड नाही त्याले. नाही तर हा हा मी सरपंच, मी सरपंच, मी सरपंच, काय मोठी पदवी आहे ना काय नाही असे करतात कोणी कोणी लोक. पण आमचे सरपंच भाऊ साधे आहे मस्त, मनात काही नाही, एकदम भोळे भाबडे आहे. चला आता माया स्वयंपाक झाला, आता कल्लीले सांगून देतो घरी राय, मग जातो मी बी करू लागतो.
चल ना shantabai, चल ना मंडपात, तिथं पीठ भिजवायला पोळ्या करायला म्हणते, भाज्या ते बनवते आतापासूनच. तर काही आजच आता महाप्रसाद स्वयंपाक करून महाप्रसाद झाला का विसर्जन आजच करायचं आहे म्हणते ते. तर मग घाई तर करायला लागेल थोडीशी, सगळे माणसं सगळे बाया भिडल्या तर एका दोन घंट्यात होते. तर म्हणून सगळे बायाले बोलावून राहिले ते, माणसं बी सगळे जमा झाले. माल सामान तर कालच आणलं ते ना, तर तुला नाही बोलावलं का? त्या घरी नाही आले काय? मा घरी आले असं, मी इकडे जाऊ, मी बाहेर आली लय वेळची. मी आता चालली इकडे जराशी वावराकडे चालली मी आता, ते दुर्वा आणतो म्हणतो गणपती बाप्पासाठी आणि फुलं ताजे ताजे. आता दुर्वा आणतो? वा हो shantabai, टायमावरच करता का सगळं? कालच काऊन नाही आणून ठेवली? आणि स्वयंपाक केली? तू एक गणपती विसर्जन करायचं आहे ना आज, तुला द्यायचा आहे निरोप गणपतीला का नाही देत? ठेवतो तशीच ह्या वर्षी. नाही हो, तसंच कायले ठेव, जे आले ते तर जातेच, हा येणार आले जाणार तर आहेच. विसर्जन करतो ना आता, जातो ना मी पटकन, आता जातो पटकन घेऊन येतो आणि मग पटकन करतो, माझ घरचं करतो आज मी. आता मी कामी नाही पडणार आता मंडपासाठी गड्या, मी मा घरचं करतो पहिले. आता स्वयंपाकही बाकी आहे, तशी आली म्हणा कांता आली कराले, ते करते आणि माया झाला का मग मी येतो मंडपात पोया टाकाले. चला तुम्ही करा तोपर्यंत.
इथंच गोष्टी करून राहिले काय हो? चला ना मंडपात चला ना.
हो ना, मी तर मंडपातच येऊन राहिली. सरपंच भाऊन आवाज दिला मला, चला म्हणे पीठ भिजवाले ना पोया टाकाले.
हो तर चला ना shantabai. कायचा गणपती हो काही करतं विसर्जन उद्या? उद्या करतं का तू? हे आजच म्हणून राहिले, महाप्रसाद बी आजच ना विसर्जन बी आजच.
उद्या कायले करू हो मी, आजच करायला लागते ना, आजच करतो ना मी बी. आता मला कायले महाप्रसाद करायला लागते, मी आता गणपती बाप्पासाठी पाहुणचार करतो आणि शिदोरी देतो आणि झालं.
झालं का मग तुझ्या घरचं शिदोरीनं गणपती बाप्पाचं जेवण घेऊन ये मग मंडपात चला.
हो आज आहे माय, मा घरचं झालं का मग मी येतो.
म्हणजे तू या वर्षी काम नाही पडत आता, करणारी एकटीच आहे, तुझ्याच घरचं तुला दिवसभर नाही सरणार.
नाही हो येईन ना मी थोडीशी तरी येईन, करतो ना. हाय ना कांता आली ना, कांता करून राहिली स्वयंपाक, मी इकडे फुलांना दूर आणायला चालली.
मग होते, मग होते हो, मग होते, लवकर होते. मग यायच्या संगत जाशील ना विसर्जन करायला का अलग नेतो तू?
अल्ला कुठं नाही हो, यायच्या संगत जाईन, यायच्या पोराच्या ट्रॅक्टर मध्ये नेतील, मी बी ट्रॅक्टर मध्ये पाठवून देईन माझ्या गणपती, मी बी चालली जाईन संगत.
हो तशी करजो. जाय बापा मग कान तू दूर चाल बा गंगा, चाल पटकन.
हो चाल. आले काय तो बा आले काय? कोण कोण आले?
आता ते मंडपच टाकून राहिले, पोया करायसाठी जराशी सावली तर पाहिजे, पाणी गिनी आलं तर आणि ऊन तापली तर सावली, मंडप टाकून राहिले पोरं आणि येतात मग बाया सगळ्या. चल आपण.
हो चाल बाबा.
कमला चाल बरं, चाल बरं, मंडपात सगळे बाया आल्या, तू बी चाल, तूच कायले घरी राहतो, चाल बरं ते पोया कराले. चला चला पोटो पोटो महाप्रसाद करायला लागते आज गावात पुरा आणि विसर्जन बी करायला लागते आता. चल बरं तू बी चल बरं पटकन.
न घरचं मग घरचं कधी करू?
घरचं काय करायचं आहे? घरचं झालं नाही का अजून? करायचंच काय आहे घरी? रात्रीच तर कालच तर केलं ना तुम्ही ते लाडू करंजा अनारसे शंकरपाळी, तर ते कालच केले. आता फक्त स्वयंपाकच करायचा होता गणपती बाप्पासाठी, ते झालं नाही काय?
हो ते केलं, स्वयंपाक करायचा आहे आता, स्वयंपाक करायचा आहे, मग आरती पूजा करायची आहे, आरती करायची आहे, मग गणपती हालून द्यायचे आहे जराशे. हा विसर्जन आपलं आपण नाही करू का? घरचं विसर्जन सोडता ना, ते गावातलंच पाहून राहिले तुम्ही तर उठले आणि बस अंग धुवून तिकडेच गेले. घरी काही नाही का कर्तव्य तुमचं? सगळं गावात गावचे सरपंच आहे तर गावचंच आहे का तुमचं सगळं?
करणं तू करणं मग पटपट तयारी करणं. मी काय करू लागू, मी काय करू? हा मी काय करू? मी आता आणून दिलं सगळं, काल फुलंही आणून दिले आणि ते दूर ते आणून दिलं सगळं, नारळ आणून दिलं, जे मग सांगितलं त्या ते तर आणून दिलं मी. आता तू या आहे करणं, आता काही स्वयंपाक करत बसू नको लय मोठा. आपल्या गावातच आहे जेवण, आपलं गावातच इकटंच जेवून घेऊ. नाश्ता आपण केला, आता फक्त गणपती बाप्पासाठी कर, फक्त फक्त बाप्पासाठी स्वयंपाक कर थोडा थोडा आणि त्याच्यासाठी शिदोरी कर आणि बस पटकन आटपो आपल्या खर्च. आणि मला बोलाव, मी तिकडे मी मंडपातच आहो, मला बोलाव, मग पूजा करू, आरती करू आणि आपल्या गणपतीला हालून देऊ, म्हणजे विसर्जन होऊन जाते. आणि मग तिथं जाऊ. मग मी अजयले पाठवतोच मग आपल्या घरचे गणपती आणि गावातले गणपती एकाच ट्रॅक्टरमध्ये घेऊन चाललो जाऊ, दुसरा अलग कायले नेतो. हा त्याच ट्रॅक्टरमध्ये चाललो जाऊ आम्ही दोघं बापले.
अशी करू का मग आता? मग स्वयंपाक नाही पूर्ण आपल्या चौघासाठी नाही करू का? फक्त बाप्पासाठीच करतो मग नाही? 4-5 पुऱ्या, उलीशी खीर, उलीस उलीस नाही?
हो थोडंसंच कर त्याच्या पुरतं फक्त, आणि आरतीची तयारी कर, पूजेची तयारी कर, बोलाव मला आणि मग तेवढं कर आणि ये पटकन मग इकडे पोया करायला.
हो बापा येतो मी, मा घरचं पाहू द्या मला पहिले. पोया बाहेर ते आहे ना बाया लय झाली, पार्वती आहे, ते विमला आहे, मुन्नी आहे, गंगा आहे, किती बाया आहे करते त्या. मग घरचं करू द्या शांततेनं.
कर कर तू घरचं कर, शांततेनं कर, काही घाई नाही, आहेत बाया बाकीचं कर.
धनश्री, अ धनश्री,
हो आत्या काय म्हणता?
चाल म्हणतो. सरपंच भाऊ आणि ते शामराव भाऊ आले होते, तुले बी बोलावलं आपलं पोया कराले मंडपामध्ये. आज महाप्रसाद आहे ना, तर गणपती बाप्पापाशी पीठ भिजवाले आणि पोया कराले या म्हणे. चल बरं चल, असं कर, हे पाय तू जाय मंडपात पोया कराले आणि मी शांताच्या घरी जातो. तिच्याही घरचं विसर्जन आहे ना आज, एकटी एकटी काय करन, मी जरासं तिले करू लागतो. हा तू मंडपात जाय, मी शांताच्या घरी जातो.
आता मी नाही जात मंडपात, तुम्ही जा मंडपात, मी काकूच्या घरी जातो.
काऊन काऊन मंडपात नाही जात तू? जाय ना. आलते ना ते बोलावाले, तुले बी म्हटलं ना, धनश्रीले बी पाठवा म्हणे ना. धनंजय बी तर तिथंच आहे ना, तिथंच आहे ना धनंजय बी. तू काऊन नाही जात म्हणतं? जाय तू जाय, मी शांताच्या घरी जातो मी.
आता माई सासू बी असून तिथं, मग माई सासू माहित आहे ना काकूच्या घरी कशा असं इकडे तोंड करून राहते, मला मग आवडत नाही तसं, मग म्हणून म्हणून नाही जात मी. मी शांता काकूच्या घरी जातो ना, तुम्ही मंडपात जा.
आता मग काय तू काऊन लपत मग? हा तू गलती केली बरोबर आहे, तू चोर आहे म्हणून लपतो तू त्या सासूले. हा हाय म्हणून काय झालं, ते करते तोंड तर करू दे. तू काऊन तिच्या जवळ जावाले हे करतो? हा बोलते का ते काही तुले? काही तर बोलत नाही बिचारी, अशी तोंड करून राहते, पण बोलते काय? बोलली का काही? काही तर नाही बोलली. तूच आपली माझी सासू तिथं आहे तर मी जात नाही, अशानं अजून नात्यात दुरावा येते. हा, जेवढं तू तिले मनवाची तिले कोशिश करशील, प्रयत्न करशील, हा तेवढी ते जवळ येईन. हा, तू अशी माझी सासू राहते तिथं मग मी जात नाही अशी करशील तर कसं होईन मग?
मला चांगलं नाही वाटत मग आत्या. माझ्या सासू मग असं तोंड करून राहते, नाराज राहते, मग कोणासंग खुलून बोलत नाही मी राहतो तर म्हणून मला चांगलं वाटत नाही. त्याच्यापेक्षा आता तुम्ही जा ना तुम्ही मंडपात, मी शांत काकूच्या घरी जातो.
बरं बाई ठीक आहे, मी जातो मंडपात, तू जाय शांताच्या घरी जाय करू लाग. आता ह्या वर्षी ते गौरीले जमत नाही म्हणून आता त्या दोघी सासू सुना करून घेते. जाय जाय मग करू लाग, जाय तिथं, मी मंडपात जातो.
हो आत्या ठीक आहे, जातो मी इकडे जातो.
बरं ठीक आहे, आल्या ना सगळ्या महिला मंडळी. तर शांताबाई, शांताबाई कुठं आहे?
शांताबाईच्या घरीच गणपती आहे ना, त्याच्या घरचं पाहिजे त्या बापा. आता आता तिच्या घरचं होईन तेव्हा येईन म्हणे.
हो, शांताबाईच्या रामदास भाऊच्या घरी गणपती आहे, ते त्याच्या घरचं पाहिन. माईकची बाई बी आता म्हणते मा घरचंच पाहतो म्हणते, आपल्या घरी गणपती आहे तर मा घरची आणि शांताबाई तर कामी पडत नाही. आता आपण राहिले एवढे जणी. अच्छा बेबीबाईला सांगितलं, बेबीबाई येईन. इंदिराबाईची सून आहे अजून. बरं ठीक आहे, जेवढ्या भेटल्या तेवढ्या, काही आम्ही तर हातभार लावतोच मग. हे पहा इकडे हे सगळं माल सामान ठेवलं आहे. इथे एका बोरीत पीठ आहे, पीठ काढा, तगारी आणा, पीठ काढा आणि पीठ भिजवायला सुरू करा. आणि आलू आहे, आलू कापून घ्या दोघी जणी. आणि गाजर आहे ते गाजर कापून घ्या दोघी जणी. आणि कांदे आहे ते कांदे कापून घ्या. एवढं कापकूप करून तुम्ही ठेवा. तिकडे ते काही लोक चुला खंदून राहिले. चुला खंदून झाल्या, चुलाची पूजा दोघी दोघी बाया तिकडे ये जा, चुलाची पूजा करजा चुलीची, आणि इकडे काही करजा. आणि बस मग चुलीची पूजा झाली का बस स्वयंपाकाले भिल्ले फटाफटा.
होऊन जाते सरपंच भाऊ, होऊन जाते, कायले काळजी करता तुम्ही? होऊन जाते, 3 वाजेपर्यंत होऊन जाते. 3 वाजता आपला गणपती निघून जाते. 3 वाजता गणपती निघला का 5 वाजेपर्यंत आपण घरी येऊ शकतो. पोरायच्या ट्रॅक्टरातच न्याल ना?
हो, पोरायच्या ट्रॅक्टरातच नेऊ नका ऐकत नाही.
होऊन जाते मग सरपंच भाऊ, होऊन जाते. नका एवढं लोड घेऊ, करून टाकतो आम्ही हाता मेरे हाता मेरे, होऊन जाते. चूल इथंच इथंच करायला पाहिजे होती, इकडे तर जागा आहे नाही भरपूर, कुठं खणून राहिले चूल तर?
इथंच इथंच खंदून राहिले हे तिकडे. बरं घ्या आणा तगारे करा तुम्ही ते तेवढं जेवढं सांगितलं तेवढं करा. पाहतो आम्ही तिकडे चुला खणल्या काय तर.
अमाय केल्याच नाही का हो अजून सुरू? म्या म्हणलं सुरू झालं असं स्वयंपाक.
कुठं बेबी बाई हातात आले सगळे, आता काढतो ना. आता आता तगारे ठेवले आहे तिकडे, तगारे घेतो आणि काढतो तिथं. आणि धनश्रीले काऊन नाही आणल्या? कल्पना चला तिचं पोरग लहान आहे, धनश्रीले घेऊन येते ना.
अहो ते नाही येत म्हणे, ते म्हणे काऊन नाही येत म्हणे बाप्पा? काय झालं? नाही लागूनच नाही येत तिले? नाही येते म्हटलं. म्या म्हटलं धनश्रीले, तू म्हटलं मंडपात जाय म्हटलं, स्वयंपाक करू लाग म्हटलं, मी शांताच्या घरी जातो म्हटलं, तिले तिचं कोरी तिच्या घरी करायला नाही कोणी तर. तर नाही म्हणे, मै सासू राहते, मै सासू मग चांगली बोलत नाही ना चांगली काही नाही, अशी इकडं टोन करून राहते म्हणे, तर मी नाही जात म्हणे तिथं म्हणे, तुम्ही जा म्हणे आत्या, मी शांता काकूच्या घरी जातो म्हणे. तर ते शांताच्या घरी गेली आणि मी इकडे आली.
असं काय इंदिरा, पाय व तू सून तू यानं नाही आली इथं. आता लपू द्या ना तिले, किती लपते ते तर काहीपर्यंत लपते मायापासून तर लपू द्या. केलंच तसं तिनं काम तर लपन नाही ते. हा चोरच लपतेत ना, नाही हो बेबी बाई, चोरच लपते, चांगले लोक लपतेत काय? मी लपतो काय?
हो म्हटली मी तिले, तू गलती केली म्हणलं, तू चोर आहे म्हटलं, म्हणून तू तुझी सासू राहते तिथं जात नाही म्हणलं. नाही म्हणे, तसं नाही म्हणे, मग मै सासू म्हणे मग बोलत नाही म्हणे, कोणासंग हसत खेळत नाही म्हणे, मग मले चांगलं नाही वाटत म्हणे, म्हणून नाही येत म्हणे, अशी म्हणे. आणि तू इथं व इंदिरा, तू इथं तशीच आहे, तिले तुझ्या सुनीले म्हणतो तू इथं तशीच आहे. कमलाच्या घरी मग घरी मंगळागौर पूजेमध्ये अशी टोन करून बसली होती, साजरी लुगडं बिगडं मस्त मराठी साडी घालून आली होती ना, अशी टोन करून बसली होती, फुंक फुंक फुगली होती तू तर, सून तुझ्यापाशी बसली होती तर. आणि सुनीले म्हणतो तो इथं तशीच आहे, तुम्ही सासा सुनासारख्याचा.
हा मी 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 मला राग आला तिचा, काऊन नाही मी तोंड फिरवून? हा आता नाही आली तर ना घ्या आता, फालतूचा दिमाग खराब नको करा, फालतूच्या गोष्टीमध्ये टाइम व्यर्थ नको करा. घ्या काढा, आण आता घरी आण, मुली जाते ती कोणता घरी आण, घ्या काढा, करा पटापट, इथं फट्टा हात रा पहिले, नाही तर टाकान माती पोळ्यामध्ये. अमाय धनश्री, बेबीबाईनं पाठवलं का तुले? बेबीबाई कुठं गेल्या तर? नाही बेबी आत्यानं नाही पाठवलं मला. बेबी आत्या तिकडे आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात गेले आणि मी इकडे आली. आत्या म्हणे का तू जाय म्हणे तिकडे मंडपात म्हणे स्वयंपाक करायला बोलावलं ना, स्वयंपाक करायला सगळे बायाले, तर तू जाय म्हणे मले म्हणे. तर मी म्हटलं मी नाही जात म्हटलं, मी शांता काकूच्या घरी जातो म्हटलं, तिथं करू लागतो म्हटलं, तुम्ही जा म्हटलं मंडपात. तर बेबी आता तिथं गेल्या आणि मी इकडे आली, मीच आली इकडे. आता नाही आत्या नाही पाठवलं, आत्याच येणार होती इकडे. हो स्वयंपाक करायला मला बोलावलं होतं, तर इथं शांताबाई आहे नाही, ते गेले आणाले फुलं न दुर्वा. मी म्हटलं इच्छा करतो मग येतो म्हटलं, तर बेबीबाई तिकडे गेल्या काय. ठीक आहे मग आता ये मग करू लाग, मग अर्ध तर झालंच आहे माया, थोडंसं बाकी आहे आता. चला ना मी करू लागतो, चला काय काय बाकी आहे आता. ते पाय आली बी शांताबाई, लय टाइम लागला हो शांताबाई ते दुर्वानं फुलं आणाले. अहो जवळ जवळ करता करता दूर गेलती, वावरात गेल चालली गेलती आणाले. काय करतो मग आता, दुर्वा तर पाहिजेच होत्या आज, आता शेवटचा दिवस आहे तर दुर्वा तर पाहिजेच होत्या. तर आणली बाई कशी बशी आणली, जास्वंदाची फुलं भेटली फुलं आणि काही मोगऱ्याचे भेटले, घेऊन आली. धनश्री आली काय? बेबीबाई कुठे आहे? धनश्री बेबीबाई नाही आल्या काय? बेबी आता तिथं गेल्या ना आपल्या गणपती मंडळात स्वयंपाक करायला.
हो हो, आपल्या घरी आले असं ना कांता, नाही बोला आले? मी नव्हती घरी, आले असते ना सरपंच भाऊ. हो आले होते. मी म्हणलं मी आता इथं गणपती आहे म्हणलं shantabaiच्या आई घरी मी करू लागतो म्हटलं, मग येतो म्हटलं मी. हो म्हणे ठीक आहे म्हणे. हो मग आता झालं का, काय काय झालं कांता? घ्या मग आता तिघी आज झालं, आपण आता तिघी मिळून पटपट करून घेऊ आणि मग बोलावतो मी गोल्याला आणि गोल्याच्या बाबाले आणि मग आरती गिरती करून आपल्या गणपती बाप्पाला जीव घालून देऊ आणि चाललं जाऊ तिथं स्वयंपाकाले. नाही तोपर्यंत तर स्वयंपाक होऊन जाईन होते इथं. shantabai आपल्यासाठी थांबतीन का ते? हा आपल्यासाठी थांबतीन का? तोपर्यंत होऊन जाते त्याचं. आपल्याला जेवायला जावं लागेल डायरेक्ट जेवाले. हो झालं तर, हो झालं तर काय करतं मग आता घरचं सोडून आता तिथं कुठं जातं? हा तेच तर म्हणलं मी सरपंच भाऊला, आता घरचं सोडून आम्ही तिकडे कसं येऊ बाबा म्हटलं, तर काय हरकत नाही म्हणे, करा म्हणे तुम्ही आरामानं या म्हणे. मग चाल वा धनश्री, चल पटकन, मग आता आली तर चल पटकन करू लागजो, ते भाजी गिजी बघारून घेतो मी, कढी बघारतो. हो चला. मी मस्त आता दुर्वाचा हार वयतो छानसा मस्त आणि फुलाचा हार. बरं झालं बाई कांता आली तर, किती सहारा झाला मला, नाही तर हे हार कोण वयला असता, स्वयंपाक कधी केला असतं, तोपर्यंत यायचा टाइम होऊन गेला असता पुरा, महाप्रसादही संपला असता ना, सगळंच होऊन गेलं असतं. बरं झालं बाई, पाहिजेच पण मदतीले एक दोघी असल्या ना सगळं चांगलं होते, पण एकटी एकटीची लय धांदल होते, लय दगदग होते. हॅलो, हा शांता, केली का मग फोन? केलती का मग फोन शोभाले? काय म्हणे ते? आई हे पाय, आताच काही मी फोन केला नाही, आता मला गडबड आहे, आता माया गणपतीचं विसर्जन आहे आज, पाहुणचार करावं लागतं मला त्याच्यासाठी, गावातले गणपतीचं विसर्जन आहे, तिथेही स्वयंपाकाला बोलावलं, घरचं करून तिथेही जावं लागते आणि गणपती विसर्जन करावं लागते. आज मला लय गडबड आहे आई, लय गडबड आहे आज मुले, म्हणून म्या काही फोन केला नाही आणि काही नाही. मी म्हटलं करन मग शांततेनं, आताच काय येऊन पडलं. हो हो गड्या, आज गडबड गडबड असन तुले नाही त्या मग कांताले बोलावली नाही काय मग? कांताले बोलावून घेती ना, करू लागलं असतं तिनं. आली ना कांता, आली ना कांता आली म्हणूनच तर जरा जराशी शांती आहे करून राहिली ते. आणि मग इकडे ते आली, त्या इंदिराची सून ते आली आणि बेबीबाई बी येत होत्या, तर बेबीबाई तिथं मंडपात गेल्या म्हणे, तिनं धनश्रीला पाठवला ती इंदिराच्या सुनीले, आल्या दोघी जणी करून राहिल्या, तर मी ना ते करतो होते. हा मी म्हटली का झालं केलं असन बा त्या फोन कर, मग करून घेतो गणपती बाप्पाचं करून घे पहिले, मग करजो फोन तिले. हो ठीक आहे आई, मग करन मी. आईले बी ना बा जराही शांती नाही आहे, जराही शांती नाही. आत्ताच आत्ताच आताच आताच आता मी सांगत बसली असती का कांता अशी अशी म्हणे बरोबर आहे का तिले फोन नको करू, तर अजून चार गोष्टी चांगल्या असून अजून बोलत राहिलीस ती अर्धा घंटा. आईले समजत नाही गडबड राहते का काय राहते म्हणून, तर मग गणपतीची गडबड आहे आणि त्याच्यात आईचा फोन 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 फोन. आता आता सांगितलं नाही मी, आता सांगत बी नाही आईले, करतो करतो करून ठेवतो आणि उद्या डायरेक्ट तिथंच पोचतो.
विसर्जन की झालं म्हणजे. आणि समजावतो शांतुल्याले बी न बाबाले तात्याले बी. जरासं तिले धाकात नाही ठेवलं, पहिलेपासूनच तिचं ऐकलं, बोलली नाही, बोलले नाही आणि काही नाही. डोक्यावर चढून गेली आता ते. आता तिले उतरावं तर लागणच आता. आता तिले बरोबर अकली ना आणि शकली ना, तिले उतरावं लागन डोक्यावरून खाली, तेव्हा तर जमन. कांता बरोबर म्हणते, बरोबर आहे कांता. आईले का, आईले आणि तात्याले हायच साधे सुधे, त्याले काही समजत नाही. चला, समोरचा व्हिडिओ उद्या पाहू आता आपण. उद्या अजून मजा येणार आहे व्हिडिओ मध्ये. उद्या आपल्या घरचं विसर्जन आहे, गावातलं विसर्जन आहे, गावामध्ये महाप्रसाद आहे, सगळं आहे उद्या. उद्या पाहू आता समोरचा व्हिडिओ. हा, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि बोला गणपती बाप्पा मोरया.